येंगळी प्रधान की जय, म्हाळसाई भानाई की जय, सदानंदाचा येलकोट येलकोट येलकोट. जय की जय, येंगळी प्रधान की जय, म्हाळसाई भानाई की जय, कर्याबाई की जय, सदानंदाचा येलकोट.
मावशी, टोप्या घेतल्या का व्हाईट? हा का विचारते.
ब्लँकेट नाही घेतलं ना?
नाही मग काय?
हा हा शीटाच्या खाली भरल्या खाली असं.
हे दोघं कुठे गेले? हा बसव, हा बसव.
नाही ऐक, व्हाईट बसव. हा शिटाव टाकू, त्याच्यावर डाग नाही दिसणार.
हा, व्हाईट वर लगेच तास दिसून येते.
व्हाईट टाक. पिशवीत घेतो. नाही नाही, पिशवीत.
टाक.
हळू बरं का. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत असाल, मस्त असाल. तर चला, मी स्मिता माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर चला हा, तर मोठ्या मुलाचं लग्न आहे माझ्या, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे तुळजापूर जेजुरी दर्शनाला. तर देव सोनारांच्या इथं ठेवले होते नवीन बनवायला, ते बनवून ब्राह्मणांच्या इथं गेले, तिथून पूजा करून आपल्या घरी आले. छान तळी भरली, तुमच्याशी शेअर केला आहे तळीचा व्हिडिओ. आता आपण चाललो आहे तुळजापूरला. तर चला, माझ्याबरोबर तुम्हीही चला.
याला कुलूप नाही लावलं का?
लाईट चालूच ठेवली.
आणि याला
नाशिक बायपास.
नाही, गाणी नाही लावत.
काय काय
Welcome to MC Music World. Bluetooth
आराध्याने दिले गाणे लावून. नाही, छान दिसतंय इथून सिटी. आम्हाला लागलेला आहे घाट आणि संध्याकाळचे वाजलेले 6:45. तर उस्मानाबाद अजून 246 किलोमीटर आहे इथून अजून. रात्रीची लाईटिंग चमचमणारे काही छान वाटतं.
नमस्कार बरं.
हॉटेल जेवायला आम्हाला वाजलेले 10:30. चालू जेवायला.
तर चला, छान आहे हॉटेल. जेवायला चाललो आहे आत. थंडी आहे खूप. झाले, बसलोय आम्ही. थंडी आहे खूप. चला, इथं शेवभाजी, बाजरीची भाकर, रोटी, कांदा, लिंबू असे चालले जेवण. पनीर पण आहे. <laughs> चला, या जेवायला. तर चला, आमचे झालेले जेवण. काय झालं?
दे ग एक गोट, एक गोट दे ना साडे. तुला विसरले मी.
रूम आहे.
लागलं तर आहे हो.
इकडं गाद्या आहे.
सर, इकडे तू.
गोदाड्यांची कुठं फोटो?
काय घेतोय?
नाही, मला नाही पाहिजे.
चालू आहे दर्शनाला. गर्दी खूप. विकी रस्त्याने चहा घेतोय.
घेतला घेतला घेतला.
इथं सगळं हॉटेलच आहे. दर्शनासाठी आपल्याला रूम मिळू शकतो.
घेताय गजरे?
चला, गजरे.
आणि मी लावून देते छकुली.
किती झाले? तीन.
नाही ना, वरतीच राहिला.
किती? 10 देऊ का मी? किती झाले मग? 50 दे ना मग मला. किती झाले?
10 रुपये द्या मला. 60 झाले.
हा हा ना, मग 50 दे ना मग.
लाव.
चल.
साप पाहिजे होता छकुली. पिना आहे का गं? दोन पिना.
चालू आहे गजरे लावायचं.
दे गं मम्मी. पिन परत दे बरं का मला.
अंधारे खूप, 6 वाजलेले. गजरे. आराध्य ते चालले समोर आणि थंडी खूप. पूजेचं सामान आहे सर्व सामान आहे. खूप छान मांडलेलं आहे.
50 रुपयाला साडी चोळी, साडीचे 50 रुपयाला.
चला, आपण आलेलो आहे दर्शनाला सभा मंडपाजवळ. समोर मंदिर आहे आणि छान सकाळी सकाळी दुकानं लागलेले आहे. समोर खूप छान हार आहे. बघू आता आपण, आपल्याला पण ओटीचं सामान घ्यायचं आहे. प्रसादांचे दुकान आहे. वेण्या खूप छान लावलेले आहे. समोर आलेले मंदिर.
किती रे?
200 ना? काही कमी नाही ना?
सगळं सगळं दे.
चला, मंदिरासमोर आलोय. खूप भारी वाटत आहे. आणि सकाळी सकाळी सगळीकडे फोटोशूट चालू आहे. गर्दी बाहेर नाही एवढी वाटत, आता बघू आत गेल्यावर.
पाहून घ्या, विचारून घ्या.
हे मंदिर. चला, गर्दी आहे. मध्ये आल्यावर कळालं गर्दी खूप दर्शनाला.
तिथं वाटलं झाले ते.
चला, आपली छान पूजा झाली, अभिषेक झाला देवांचा, छान झाले दर्शन. पण मध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्याबद्दल सॉरी. चला, आपला ग्रुप चाललाय पुढं. आणि पूजा केली आपली, अभिषेक. सूर्यप्रकाश किती छान पडलेला आहे बघा देवीच्या. देवी आईला साड्या मिळतात, देवीला नेसवलेले वस्त्र म्हणून. तर आपल्याला आवडले तर आपण घ्यायचे असतात.